जिथे गाव तिथे आम्ही, gavakadachi batmi. जिथे गाव तिथे आम्ही, gavakadachi batmi.
विद्युत मंडळाचा भोंगळ कारभार, शेतातील अनेक विद्युत पोल खाली कोसळण्याच्या मार्गात. तिवरा येथील घटना. धामणगाव रेल्वे तालुक्यातील तिवरा येथील अनेक शेतकऱ्याच्या शेतामधील विद्युत प्रवाह होणारे सिमेंट पोल हे पोल पडण्याच्या मार्गावर दिसत आहे. काही दिवसातच या इलेक्ट्रिक लाईनचे काम झाले. हे काम निकृष्ट दर्जाचे असून सिमेंट पोल जमिनीवर केव्हाही कोसळू शकतात. यामुळे जीवितहानी होऊन शेतकऱ्याला धोका निर्माण होऊ शकतो. हे पोल कोसळल्यास शेतकरी जर मरण पावला तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न गावकऱ्यांना पडलेला आहे. रस्ता ओलांडताना दोन्ही बाजूंनी पूलवर तारेचा प्रभाव चालू असताना अनेक वेळा शेतकरी रोज या रस्त्यावरून येणे जाणे करत असतात आणि हे पोल वाकल्यामुळे त्यांच्या अंगावर कधीही कोसळू शकतात असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. गावाकडची बातमीसाठी धामणगाव रेल्वेवरून आमचे प्रतिनिधी अजय डाखोरे.
तिवरा येथील शेतकरी रोज वडगाव पांदीनं रोज जातो, जाणं येणं करतो, तरी ह्या रोडवरले पोल, लाईनचे पोल वाकलेले असून हे कधी बी
पोल. वाकलेले
पडू शकते.
हवा धुनीनं सुद्धा पडू शकते. करता या पोलची शासनाने दखल घ्यावी
व पोल दुरुस्त करून
व पोल दुरुस्त करून सीधे करावे.
सीधे करा.
आम्ही तिवरा येथील शेतकरी
आम्ही तिवरा येथील शेतकरी रोज जाणं येणं करत असून यामुळे कधी बी जीवितहानी होऊ शकते.
हां, बरोबर आहे. आम्ही शेतकरी तिवरा येथील, नाव सांगा.
किशोर भागवत.
बाबाराव नारायणराव ठाकरे.
ठाकरे.
विजय कुकडे.
हे तिवरा येथील शेतकरी असून यांनी आपली पोल वाकल्याचे <clears throat> या ठिकाणी सांगितलेले आहे. कॅमेरासहित तिवऱ्याहून अजय डाखोरे.